नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. आजची तारीख आहे 5 जुलै. नेहमीप्रमाणे आपण वेळेत निघालो आणि आपल्याला एक intercity ट्रिप भेटली आणि एक छोटासा accident पण झाला आपल्यासोबत. तर ब्लॉगमध्ये बघा की नक्की आपण त्यातनं बाहेर निघालो, कसं निघालो किंवा काय काय घडलं आपल्यासोबत. नक्की आवडेल तुम्हाला ब्लॉग. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर सकाळचे वाजले 5:45. थोडा 10-15 मिनटं आपल्याला आज पण उशीर झाला आहे. तो आपण निघतोय आणि आज आपल्याला CNG पण फिल करायचं आहे. काल आपण CNG fill केला नाही, सो आणखी थोडा 10-15 मिनटं उशीर होणार आहे. तर ठीक आहे, पण आज आपण टार्गेट पूर्ण केल्याशिवाय बाहेरच येणार नाही, घरीच येणार नाही आहे. तर ठीक आहे, बघूया आपल्याला वेळ किती लागते आणि आपली सुरुवात कोण करते. हे बघा, या <clears throat> अशा कारणामुळं मी CNG रात्री भरतो. नेहमी उद्या उद्या जायचं असेल तर आज CNG भरून घेतो, पण आज CNG काल नव्हता भरला, कारण मी विश्रांतवाडीच्या साईडने आलो होतो, सो इकडं नाही भरला. मी नेहमी भरतो तिथं. तर त्याच्यामुळं बघा मला किती गर्दी लागली. जवळपास मी सांगतो माझे 20-25 मिनटं आणखी जाणार आहेत, कारण गाडी एक एकच हलती आहे, तिथं पुढं एकच माणूस आहे, बाकी झोपलेत तिथं. नाईटला ही लोकं अशीच करतात, एक जण झोपतो, एक जण चालवतो. तर त्याच्यामुळं इथं माझ्या हिशोबाने 20-25 मिनटं आणखी लागणार आहेत. तर बघू आपली, मी तर सांगतो 6:30 6:45च होते आपल्याला निघायला. हरकत नाही, किती पण उशीर होऊ दे, आज आपल्याला टार्गेट पूर्ण केल्याशिवाय आपल्याला घरी जायचंच नाही आज. आज तेच ठेवूया आपण की टार्गेट पूर्णच करू. इंद्रायणी नगरमधनं आपल्याला राईड पडली आहे स्टेशनची. आपण गॅस भरला आणि थोडंसं पुढं निघलो होतो एक 50-100 मीटर, तिथनं लगेच आपल्याला राईड पडली स्टेशनची. 189 दाखवले, 160 170 आपल्याला भेटेल. ठीक आहे, हरकत नाही. सकाळी आपण सुरुवात करून घेतोय, नंतर स्टेशनपासून आपल्याला पुढं व्यवस्थित राईड घेऊ. ऑलरेडी एक तासभर आपण उशिरा चाललोय, तर ठीक आहे, होऊ देत किती पण उशीर, आज काम नाही सोडायचं आपल्याला. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतोय. कस्टमरला फोन केला तर 1-2 मिनटात येतो बोललेत, तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतोय. आपण आहे स्टेशनला आलोय, कस्टमरला सोडले, कस्टमरचं बिल झालं 247, आपल्याला दिलेत 180, 180 रुपये. तर ठीक आहे, इथं आपण फ्रेश होऊन घेऊ आता. राईड तर आली होती एक, पण तोच रेट 10-9 रुपयाच्या हिशोबाने, 9.5 रुपयाच्या हिशोबाने नाही घेतली. रॅपिडो वगैरे यांची चालू करेल मी, फ्रेश होतो आधी, कारण रात्री सकाळ भावाचा वाढदिवस होता, सो थोडंसं हेवी जेवण झाले, त्याच्यामुळं फ्रेश होऊन घेतो. एकदा फ्रेश झालं म्हणजे डोक्याला प्रेशर राहत नाही, आपल्याला पण व्यवस्थित काम करायला पण व्यवस्थित वाटतं. तर ठीक आहे, 180 earning झाले, टाईम झाला आहे 6 वाजून 58 मिनटं, गाडी चालली 18 किलोमीटर. तर एक 10-15 मिनटात फ्रेश होऊन परत आपण स्टेशनच्या याच्यामध्ये येऊ आणि बघूया कॅब वगैरे किती आहेत काय, मी काही चेक नाही केलेलं. तर ठीक आहे, कॅब तर दिसत नाही पण येते राईड इथनं येते, बघूया. आपल्याला म्हणजे होप तरी असतं की या पॉईंटपासून आपल्याला राईड भेटू शकतात आणि भेटतात पण. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागते. झालोय आपण फ्रेश आणि इथं येऊन थांबलो स्टेशनच्या इथं. तर इथं 21 ते 25 कॅब दाखवतात आहेत.
पण आता जवळपास 2-3 मिनटं झाले ते खाल्लं नाहीये. तर आता झाले 7 वाजून 16 मिनटं. मी 4 मिनटं आणखी वेट करेल. तर 4 मिनटात जर ते खाली नाही गेलं 5 मिनटं 5 यांनी नंबर, तर मी एअरपोर्ट साईडला निघेल. कारण काय होतं कधी कधी, आता आहे मॉर्निंगचा टाईम, 7, 7:15 झालेत, पण ट्रेन कधी कधी नसतात किंवा उशिरा येणार असतात. तर 10-15 मिनटं अर्धा तास इथं वेट करण्यात काय पॉईंट नाही. तिकडे 5 मिनिटात आपण पोहोचून आपल्याला पुढची राईड भेटून जाईल. काल पण तसंच केलं होतं आपण, आपल्याला राईड भेटली होती, बावधानची राईड भेटली होती रॅपिडो नाही, उबेरकडनं, ओलाकडनं. तर ठीक आहे, बघूया आपण. रॅपिडो पण ऑन केले आणि ओला पण सगळंच ऑन आहे आता, पण राईड काय पडली नाही आहे आता. तर बघूया किती वेळ लागतो इथनं आपल्याला बाहेर पडायला. कालच्या आपल्या एका व्हिडिओला कमेंट होती कालच्या व्हिडिओला की तुम्ही रोड पण दाखवत जावा. तर ठीक आहे, हे बघा, हा आहे एअरपोर्ट रोड. इथं ते रिट्स कार्टन म्हणून हॉटेल आहे माझ्या, हे तुम्ही बघताय राईट साईडला. आणि इथनं पुढं सरळ गेलं की लेफ्ट साईडला विश्रांतवाडी, सरळ गेलं की लोहगाव आणि राईट साईडला एअरपोर्ट आणि विमाननगर. तर आपण आणि इथं लेफ्ट साईडला येरवडा जेल पण आहे. तर आपण सरळ जातो आता इथनं एअरपोर्टला. इथनं जवळपास 2-3 किलोमीटर असेल, 2-1 किलोमीटर, 2-3, हा 2-2.5 किलोमीटर असेल. तर ठीक आहे, स्टेशनला काही नंबर लागत नव्हता, ती थांबण्यात काय पॉईंट नव्हता. माझ्या हिशोबाने 20-25 मिनिटं गेले असते. तर इकडं आपण एअरपोर्टला आलो. आता इथं असं नको व्हायला की इथं पण जाऊन जाममध्ये किंवा नंबरमध्ये अडकण्यापेक्षा तर लगेच राईड आपल्याला भेटायला पाहिजे. असं पण आपला अर्धा तास गेला इथं समजा फ्रेश होण्यात आणि राईडच्या वेट करण्यामध्ये. तर ठीक आहे, असतो असा पण एक दिवस. आता काल पण आपल्याला उशीर नव्हता झाला एवढा, पण राईड नव्हती भेटली. आज पण तेच झालंय की पहिली राईड भेटल्यानंतर जवळपास अर्धा पाऊण तास झाला आपल्याला राईड नाहीये आणि आपण 5-6 किलोमीटर तसंच फिरतोय. तर ठीक आहे, आपल्याला हे सगळं मॅच करावं लागणार आहे. तर बघू आपण आज दिवसभरामध्ये किती वेळ लागतोय किंवा कशा राईड आपल्याला भेटतात. भेटायला पाहिजे पटकन. मॉर्निंगमध्ये थोडंसं काम झालं का मग नंतर काय वाटत नाही, पण मॉर्निंग जर सुरुवात अशी उशिरा झाली तर मग दिवस नंतर मग असं रटाळवाना वाटतं की नंतर स्लो काम करावं लागतं. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतोय आपल्याला. आपण आलोय आता खेड शिवापूरला, राईड घेऊन आलो होतो इथं. इथं आपण टोल नाक्यापाशी आता फ्रेश झालोय आणि इथनं आपण आता निघूया. आपण स्टेशनपासून एअरपोर्टपाशी येत होतो आणि आपल्याला त्याच्या आधीच अलीकडेच एक intercity म्हणून ऑप्शन दाखवलं, 680 काय 690 असं काहीतरी फेर दाखवलं मला, 35 किलोमीटरचं. तर मी पटकन ॲक्सेप्ट केली आणि कस्टमर तिथनं फक्त 1.5 किलोमीटर लांब होतं, विश्रांतवाडीला आपण वळतो तिथनं. तर आपण कस्टमरपाशी गेल्यावर बघितलं की खेड म्हणून आलं. आता म्हटलं हे खेड म्हटलं तर मला वाटलं ते मंचर खेड त्या साईडचं असेल. सो मी ॲक्सेप्ट केली आणि आपण नंतर बघतोय तर ते कात्रज वगैरे त्या साईडचं लोकेशन दाखवत होतं. तर ते खेड शिवापूरच्या इथलं खेड हवेली असं म्हणून आलं होतं. तर ठीक आहे, आपण आलोय आता इथं, कस्टमरला सोडलंय. नेमकं असा विषय झाला की टोल नाक्यापाशीच एकदम राईड होती. टोल नाका क्रॉस करायचा फक्त एक 800 मीटर सोडायचं आणि पुढं जायचं. तर टोलचे पैसे आपण कस्टमरकडनं एक्स्ट्रा घेतलेत, 120 रुपये कटलेत. आणि इथनं आता आपण एक intercity राईड पडत होती मला 280ची, पण त्याला ते 20 मिनटं मला दाखवत होतं की पोचायला 20 मिनटं आणखी. सो ॲक्सेप्ट केलं, कस्टमरशी बोललो, पण ते म्हणले नाही आम्हाला उशीर होईल. मी पण म्हणलं मग, कारण 12 मिनटं मला पोचायला, तिथनं आणखी 25 मिनटं पुढं जायला, तर अर्धा पाऊण तास ते जाण्या येण्यातच जात होते. सो ठीक आहे, आता इथं आपण आलोय तर इथं नाश्ता करून घेऊ टोल नाक्यापाशी आणि नंतर आता इथनं बघूया किती मोकळं जावं लागते. माझ्या हिशोबाने कात्रज वगैरे त्या साईडपर्यंत एक 10-15 किलोमीटर जर गेलो तर आपल्याला राईड भेटेल. म्हणजे आपल्याला आता मी चेक केलं तर 780 88 काहीतरी आपलं अर्निंग झालेलं आहे. म्हणजे 608 रुपये का 9 रुपये आपल्याला या राईडचे दिलेत 35 किलोमीटरचे. आणि वेळ लागलाय 1 तास आणि गाडी चालली 63 किलोमीटर. टाईम झालाय 8 वाजून 52 मिनटं. अर्धी टाकी आणि 2 काड्या CNG आहे. तर बघूया इथं आता नाश्ता करू आणि पुढं निघू. आपण आहे खेड शिवापूरला, मी तुम्हाला दाखवतो इथं हॉटेल. हे बघा, इथं आपण गारवा बिर्याणी वगैरे, मलाई चहा, बनमस्का, इथं काहीतरी नाश्ता करू नॉर्मल आणि पुढं नेऊ, कारण आपण 2 दिवस झाले नाश्ता नाही करत, तर आपल्याला नंतर भूक लागते एकदम. तर थोडासा लिटल लिटल काहीतरी नाश्ता करू आणि लगेच निघू, कामाला सुरुवात करायचं, आपलं टार्गेट पूर्ण करायचं आज. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतोय. खेड शिवापूरच्या टोल नाक्यापाशी आपण नाश्ता केला, पोहे खाल्ले आणि इथनं पुढं निघलोय आपण आता हायवेने. तर मी इथनं चेक केलं की पुणे स्टेशन किती आहे, तर 23 किलोमीटर दाखवते. तर आपल्याला आहे ना कात्रज वगैरे त्या साईडनंच राईड पडून जातील. तर इथनं 2 का 2.5 किलोमीटरपासून बाहेर पडून कात्रजला आत वळायचे, तर तिकडनं राईड पडून जातील आपल्याला. आपल्याला जी पण राईड आपल्याला पुण्याच्या साईडला भेटेल आपण ती एक्सेप्ट करून सिटीकडे जाऊया. भलेही फेअर कमी दिसला तरी हरकत नाहीये. तर ठीक आहे. आणि रोड पण मस्त आहेत, म्हणजे इथं जवळपास आहे ना मी 35 किलोमीटर एका तासात चालू असेल 59 मिनिटामध्ये, एक तासात पकडून चाला, कारण इथं नाश्ता वगैरे तेवढा टाइम जातोच. तर हायवेला गाडी एकदम व्यवस्थित आणली आहे मी, अजिबात ओव्हर स्पीडिंग केली नाही. 70 75 70च्या आतच गाडी होती मॅक्झिमम, 60 65 60 65. बाकीच्या मधल्या लेनमधनं मग मी गाडी घेतो असं जर काय असेल तर, स्पीड मेंटेन करायचा असेल तर, म्हणजे मागच्याला पण ओव्हरटेक करायचा असेल तर तो त्याच्या साईडने जातो निघून.
तर ठीक आहे, आपल्याला इथनं बाहेर पडायचे. थोडंसं राईड भेटल्यानंतर मी करतो अपडेट आता कुठं जातोय ते. कात्रजच्या घाटातनं आपण बाहेर पडल्यावर आपण CNG भरला आणि तिथं ऑनलाईन CNG दाखवला होता. तर गर्दी नव्हती, पटकन CNG भरून घेतला. काय 200-250 रुपयाचाच बसला. जसं आपण मेन रोडला लागलो, पुढं गर्दी होती थोडीशी. बस होती माझ्या लेफ्ट साईडला आणि राईट साईडला काय नव्हतं. मी आपलं निघलो, पलीकडनं गाड्या येत होत्या. तर त्या बसच्या पुढच्या साईडने रॉंग साईडने एक जण टू व्हीलरवाला अपाचीवाला होता, डायरेक्ट माझ्या अंगावर आला, धडकला, आवाज आला जोरात. त्याला म्हणलं मी गाडी साईडला घे. तर ठीक आहे म्हणलं, तुम्ही रॉंग साईडने. आता रॉंग साईडने तो होता, एक मिनिट, राईट रॉंग साईडने तो होता. तर आता मला हे माहित नव्हतं की दरवाजाला लागले, गाडीच्या टायरला लागले का पुढच्या बंपरला लागले. तर मी त्याला चांगलं याच्यात सांगितलं की बाबा साईडला घे गाडी, बाबा बघू दे मला काय झालं. ठीक आहे, मग तो मलाच हे करायला लागला. मग मी थोडेसे शब्द वापरले, आपण करत नाही पण काय होतं अशा टाईम. टू व्हीलरवाल्याला म्हटलं साईडला घे, त्याने काही साईडला घेतली नाही, घेतली साईडला आणि लगेचच तो मी गाडी फिरवली तोपर्यंत भाऊ लगेच गाडीला किक मारून निघून गेले पटकन. मी त्याला थांब म्हणतोय तरी मी त्याच्या मागं आलो तर गर्दी होती, ट्रॅफिक होतं, तरी मी ट्रॅफिकमधनं घुसलो. पण कायचलं काय त्या तो आपला गर्दीतनं निघून गेला. मी थोडंसं समोर गेलो तरी पाठलाग केला पण मला काही भेटला नाही. मी आपली गाडी साईडला घेतली, बघितलं गाडीला कुठं काय झालंय का, तर गाडीला काहीच झालेलं नाही. आपल्या टायरच्या इथं कुठंतरी लागला असेल, पण आवाज झाला जास्त. तर ठीक आहे, लागला असतं तर आपल्याला इन्शुरन्समध्ये काहीतरी क्लेम करावं लागलं असतं, पण काहीच नाही गाडीला. तर तिथून मग आपण थोडंसं पुढं आलो, थोडं शांत झालो आणि नंतर एक राईड घेतली मोशीची, 380 रुपयाची, पण 12-13 मिनटं दाखवत होता लांब. आणि इथं ट्रॅफिक लागली मला येताना थोडंसं, तर थोडंसं पुढं आलो असेल मी 1 किलोमीटर, तर कस्टमरनी राईड कॅन्सल केली आहे. आणि आता इथनं मी अडकल्यासारखं झालं. आता परत रॅपिडो जवळपास एक अर्धा पाऊण तास आपला यामध्येच गेलेला आहे. तर बघू आता इथनं कुठं जातोय आपण. तर असे पण सिच्युएशन येतात, तर पॅनिक होऊन उगाच काहीतरी करायचं नाही, शांत राहायचं. तर ठीक आहे, आता मी Ola uber Rapido सगळं ऑन करतो व्यवस्थितपणे आणि बघूया एक आपल्याला स्टेशनच्या साईडला आपण आहे आता कात्रजमध्ये. तर इथनं आता आपण बघूया आपल्याला इथं स्टेशनच्या साईडला किंवा कुठं पण आपण एक व्यवस्थित लोकेशन जिथनं आपल्याला परतची राईड भेटेल. तर मी खराडी झालं तर बघूया आता इथनं आपण कुठं जातोय. असलं डोकं खराब झालं या राईडला, वेळ एवढा लागलाय, आतून आतून सगळे रस्ते. त्या कात्रजपासनं यायला 1 तास 4 मिनटं लागले मला 18 किलोमीटर यायला. आणि बिझनेस हब ते एअरपोर्ट रोडला कस्टमरला सोडले आपण. इथं कस्टमरचं बिल झालं तर 336. त्याच्यामध्ये स्कॅनर चालत नव्हते कुठलेच कोटकचं. फोनपे दिला, गुगल पे दिला, वडिलांचा नंबर दिला, शेवटी भावाच्या नंबरवर पाठवलं तेव्हा ते गेले. म्हणजे आज काय म्हणतो आपण ते एखाद्याचं नशीब खराब असलं का मग आणखीनच खराब होतं. तर ठीक आहे, आपलं अर्निंग झालं 1027 रुपये. गाडी चालली 103. टाईम झाला आहे 11 वाजून 28 मिनटं. आणि आता आपण आहे एअरपोर्ट रोडला. इथनं आपण परत फिरून सिग्नलपासून परत एअरपोर्टला जाऊ, कारण स्टेशनला जायचं म्हणलं इथं 5-6 किलोमीटर असेल. किंवा इथनं जर मला राईड पडली तर इथनं राईड ॲक्सेप्ट करू, नाहीतर आपण परत एअरपोर्टला निघतोय आणि तिथनं बघूया कुठनं कुठं राईड पडते आपल्याला, का कॅब वगैरे आहेत का नाही आहेत. तर थोडंसं ठीक आहे, आपण CNG भरून घेतलं. CNG फुलच आहे समजा, एक गाडी कमी झाला आहे फक्त. तर आणि नाश्ता पण केलेला आहे आपण. तर इथनं आपण आता परत एअरपोर्ट साईडला निघू आणि बघूया नेक्स्ट राईड भेटायला आपल्याला किती वेळ लागतोय. आलोय आपण एअरपोर्टच्या इथं, एरोमॉलच्या साईडची ती मोकळी जागा आहे तिथं. तर इथनं आता 50 ते 56 कॅब आपल्याला दिसतात आहेत. तर बघूया आपल्याला राईड पडायला किती वेळ लागतोय. बघू, राईड तर येते, बघतो कुठं कुठली राईड. एक 10 मिनटं झाला आपण वेट करतोय. राईड तर पडतात येत, पण त्या डेक्कन जिमखाना किंवा वडगाव शेरी, खराडी छोट्या छोट्या राईड आहेत 5-6 किलोमीटरच्या. तर एक व्यवस्थित राईडचं मी वाट बघतोय, एखादी व्यवस्थित राईड आपल्याला यावी तर आपण इथनं जाऊया. म्हणजे ॲटलिस्ट 200-250 रुपये तरी आपल्याला भेटावे, ते 100-125 रुपये नकोय, कारण मग तिकडनं परत मोकळे यावं लागते, तर एकूण एकच हिशोब बसतो तो. ठीक आहे, मी त्यासाठी वेट करतोय. एअरपोर्टच्या इथनं आपण राईड आणली. एअरपोर्ट नाही, आपल्या लोहगावच्या तिथनं राईड पडली होती रॅपिडोकडनं स्टेशनच्या इथं I hospital. काल जिथं आपण एका कस्टमरला सोडलं होतं, ससून हॉस्पिटलच्या अलीकडं लगेचच. तर 184 दाखवलं होतं, 9 आणि 2 11 किलोमीटरचं. तर ठीक आहे, मी ॲक्सेप्ट केली आणि कस्टमरला आत्ता सोडले. 184 रुपये कस्टमरचं बिल झालंय. आणि इथनं आता परत आपण वळून स्टेशन साईडला जाऊ. स्टेशनच्या इथं बघूया आपल्याला राईड कुठं पडते इथनं. तर एक राईड आत्ता आली होती वारजेची, पण ती घ्यायच्या आधीच वारजेला मी कधी गेलो नाही आहे आणि ते नांदेड वगैरे त्या साईडचे आहे, तर आपल्याला तिकडचा एरिया माहीत पण नाही. आता मागाशी त्या साईडलाच गेलो होतो सकाळी, तर आपण गुंतून बसलो होतो. आपण आलोय स्टेशनच्या साईडला, स्टेशनच्या पुढचा रोड जो आहे तिथं. आणि इथं आता 6 ते 10 कॅब आहेत, पण या 6 ते 10 कॅब पण कधी कधी लवकर हालत नाही, कारण ट्रेन असते त्यावेळी. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपल्याला भेटते का राईड, किती वेळ लागतो राईड भेटायला. भेटायला तर पाहिजे, तरी बघूया आपण वेट करू थोडा वेळ. दुपारी टाइम झाला 1 वाजून 10 मिनिटं, थोडा उशीरच झालाय, त्यामुळे आता सांगता येत नाही दुपारचं ट्रेन वगैरे. ठीक आहे, वेट करू थोडा वेळ, बघूया पडते का राईड. तर आपण रेल्वे स्टेशनपासून हळूहळू घराच्या साईडला निघालो, पण राईड काय पडली नाही. राईड वगैरे छोट्या छोट्या आल्या, आणि नंतर एक पिंपळे सौदागरची राईड पडली होती, रॅपिडोची ॲक्सेप्ट पण झाली, पण मी कासारवाडी या बोपोडीच्या ब्रिजवर होतो आणि ती पलीकडची होती खडकीच्या साईडला. तर ब्रिजवरनं जाणं शक्य नव्हतं, उतरून जायला ते किलोमीटर वाढले आणि तेवढा वेळ पण जाणार होता. म्हणजे ती जोपर्यंत आपण जाणार तोपर्यंत ती राईड कॅन्सल होणार. सो आपण ती नाही पूर्ण केली आणि आपण आता घराच्या साईडला निघलोय. आता आपण कासारवाडी ते अल्फा लावल वगैरे कंपन्या ज्या आहेत नाशिक फाट्याच्या तिथं तिथं आहोत आणि आपण घराच्या साईडला निघलोय. आणि जाताना उद्यासाठीचं CNG आपण ॲडव्हान्समध्ये निघणं भरणार आहे. आणि उद्या माझा प्रयत्न राहील की आपण 4:30 किंवा 4 वाजताच आपण निघूया. सकाळी थोडंसं लवकर बघूया, मागं आपण एक दोन वेळा निघालो होतो. तर उद्या आपण ट्राय करणार आहे सकाळी 4ला निघण्याचं, कारण आज काय काम झालं नाही. माझी इच्छा खूप होती की आज आपण पूर्ण काम करू, पण एक accident आणि ती गर्दी, नंतर मग राईड भेटली नाही. सकाळी पण आपल्याला CNG भरायला पण वेळ लागला. सो आपण इथंच आज थांबतोय आणि भेटूया आपण उद्या. तर हे जे मी बोललो हे शेवटी हे आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांचं नेहमी मला व्हिडिओला कमेंट असतं की व्हिडिओ अर्धवट तुम्ही सोडता. तर आज आपण व्हिडिओचा शेवट व्यवस्थित करतोय. आपण उद्या भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे, मी माझ्यामध्ये इम्प्रूव्ह करतोय हळूहळू, बघूया आपण पुढं कुठपर्यंत पोहोचतोय.